नमस्कार रसिक श्रोते हो, आता एक कथा ऐकूया. कष्टाचं चीज, लेखक बी आर आचार्य, चिंचवड, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कष्टाचं चीज. सखारामला आज भरून आलं होतं. आनंदानं ऊर फुटावा अशी त्याची अवस्था झाली होती. मोठ्यानं ओरडून सांगावं असं त्याला झालं होतं. काय होतं त्यामागचं कारण? तो आपल्याच विचारात मागं वळून बघत होता. सगळं चित्र लख्खपणे त्याच्यासमोर जणू काही चित्रपटासारखं डोळ्यासमोर उभं राहत होतं. अत्यंत गरिबीतून मोठ्या कष्टानं संसाराचा गाडा लक्ष्मी आणि तो हाकत होता. पदरी दोन मुलं आणि एक मुलगी. जणू देवानं दिलेलं देणंच म्हणायचं. पोरांचं कसं वयाचं त्या देवालाच काळजी. अव जो चोच देतो तो चारा बी देतोच की. अ तुझं म्हणणं खरं आहे ग लक्ष्मी, पण मनात आपलं सारखं तेच घेतं बघ, असं म्हणून तो भानावर आला. पावसाळा सुरू होणार म्हटल्यावर शेताची कामं करायची. नांगरणी, पेरणी, काढणी, मळणी याचं चित्र त्याच्यापुढं उभं राहिलं. आता या येळेला देवानं ऐकलं म्हणजे झालं, नाहीतर मागल्या वर्षासारखं पावसानं दडी मारू नये म्हणजे मिळवली, असं काहीसं पुटपुटत तो म्हणाला. अगं लक्ष्मी, चल लवकर बिगी बिगी, नांगरणी करायची आहे, चल लवकर. आपला नाम्या एक बैल आणि शेजारच्या तुकारामाचा एक, असं मिळून काम करू. अहो पण तुम्ही बोललाय ना हो त्यासनी? कालच बोलणं झालं या. मग बरं, चला चला. लक्ष्मी, आपल्याकडं कधी दोन बैल होतील का? अहो होतील, काळजी कशा पायी करताय? ते वरनं बघतोय की. काय नाही, सगळ्यात चांगलंच होईल. चला चला चला. वाडवडिलाच्या पुण्याईनं आपल्याला खाण्यापुरतं काळ्या आईचा वावराचा तुकडा असल्यामुळं चाललंय बघ. ज्यांना हा तुकडा नाही त्यांचं काय ग? आणि तुमची आणि माझी मेहनत आहेच की. अहो त्याच्याकडं न्याय आहे, सगळं चांगलं होईल. चला. पोरं पोरी बी लई हुशार आहेत. पोरीनं शाळेत नाव काढलं आणि पोरं बी चांगली शिकतायत. गावातल्या शाळेचं शिक्षण संपवून आता त्यांना तालुक्यात जावं लागणार होतं.
सखाराम आणि लक्ष्मीने ठरवलं, पोरांना चांगलं शिकवायचं. आपल्याला शिक्षण घेता आलं नाही पण पोरांना साहेबच करायचं. बरं, पोरही गुणी आणि हुशार होती. पैशाचं गणित आता कसं जमायचं असा प्रश्न सखाराम आणि लक्ष्मीला पडला. शेतातलं तर सगळं खाण्यातच जात आहे, मग पैसा आणायचा कुठून? कुठेतरी पैशाची मदत मागायला लागणार. यंदा पीक पाणी जोरात होईल आणि त्याचा पैका होईल, त्यातच काहीतरी मार्ग काढू असा विचार करत ते शेतातनं घरी कधी पोचले हे कळलंच नाही. या येळेला पावसानं कृपा केली, अगदी वेळेला येत होता. शेतात पेरणी करून सखाराम आणि लक्ष्मी जरा निवांत झाली होती. वारीची वेळ आली होती. आता शेतातली कामं झाली असल्यामुळं वारीला जाण्याचं डोक्यात आलं. सखाराम आणि लक्ष्मी वारीची तयारी करायला लागली. लागणाऱ्या सामान सुमानाची जुळणी करून कधी एकदा त्या विठुरायाचं दर्शन होईल याची आस दोघांनाही लागली होती. वारीचा दिवस आला. आता पंधरा दिवस घरचं सगळं विसरून फक्त त्याचं नाव घेत पंढरपूरला जायचं असं त्यांना झालं होतं. कुठनं एवढी ऊर्जा निर्माण होते? आनंदाच्या वाटेवर त्या सावळ्या विठुरायाचं भजन कीर्तन नामजप, जय जय पांडुरंग हरी, जय जय विठोबा रखमाई असा गजर करत दिंडीतल्या त्या वारकऱ्यांबरोबर ऊन पाऊस आनंदानं अंगावर घेत ती दोघं पंढरपूरला कधी पोचली हे कळलंही नाही. त्या माऊलीचं डोळे भरून दर्शन घेतल्यावर सर्वांना सुखी कर, कल्याण कर, पीक पाणी चांगलं येऊ दे, पोरं बाळं मोठी होऊ दे अशी विनवणी याचना करत मोठ्या प्रेमानं आनंदानं वारीचा सोहळा भरल्या डोळ्यानं बघून आयुष्याचं सार्थक झालं असं सखाराम आणि लक्ष्मीला वाटलं. वारीवरून परत फिरल्यावर आता घराचे शेताचे वेध लागले होते. सगळं बरं असेल ना, या काळजीनं कधी परत घरी आलो हे त्यांना कळलं सुधीक नाही. आता परत एकदा काळ्या आईचं दर्शन कधी होतं याची सखारामला आणि लक्ष्मीला काळजी लागली होती. शेतावर जाऊन कधी एकदा मन भरून शेताकडं बघतोय असं त्या दोघांनाही झालं होतं. शेतात पिकणारी डोलणारी पिकं बघितल्यावर दोघांच्या डोळ्यात आनंदाश्रू कधी आले ते कळलंच नाही. आपली आणि पोरांची स्वप्न साकार होण्याची वेळ आता आली होती असं त्यांना वाटू लागलं. पिकानं हिरवा शालू नेसल्यागत वाटत होतं. पिकं चांगली जोमात आली होती. दोघंही सुखावून गेले. लक्ष्मी, आता बरं दिवस येतील बरं का? अहो येणारच, आपण कष्ट करतो या आणि आपण कधी कुणाचं वाईट चिंतलंय तरी का? हां, येणारच. आणि देव बी उघड्या डोळ्यानं बघतोया की.
लक्ष्मी, खराय तुझं. आबासाहेब पाटील गावातलं मोठं नामांकित प्रस्थ, सधन कुटुंब, पैसा अडका, जमीन जुमला, सगळं काही कष्टानं कमावलेलं आणि वाडवडिलांची पुण्याई. घरी वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यामुळं घरात धार्मिक वातावरण, गरजूला मदत करण्याची प्रबळ इच्छा, संयमी स्वभाव, त्यामुळं गावात त्यांना मान होता, प्रतिष्ठा होती. पोरांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून सखाराम आणि लक्ष्मी गावातल्या आबासाहेबांच्या घरी गेली. नमस्कार आबासाहेब. सखाराम आला का वारी करून? रामकृष्ण हरी असं म्हणून आबासाहेब दोघांच्याही पाया पडले. आव आव आव, हे काय करताय? तुम्ही वारी करून आलाय. प्रत्यक्ष रुक्मिणी पांडुरंग तुमच्या पावलाने माझ्या घरी आलेत. या वेळेला मला काही जमलं नाही, पण आता तुम्ही आल्यामुळं प्रत्यक्ष रुक्मिणी पांडुरंग यांचं दर्शन झालं. हा घ्या प्रसाद. बरं, काय म्हणताय? आबासाहेब, एक अडचण होती हो. काय? बोला ना. पोरांना शिक्षणाला तालुक्याला ठेवायचं आहे, पर खर्च लय आहे. तवा जरा मदत झाली असती तर बरं झालं असतं. सखाराम, तुझी पोरं हुशार आहेत, कष्टाळू आहेत, चांगलं शिक्षण घेतलंच पाहिजे. सांग, काय अडचण आहे? काय नाही, जरा पैशाची मदत पाहिजे होती. पैसा आला की परत करीन मी. सखाराम, चांगला निर्णय आहे तुझा, नक्की मदत करीन मी. आबासाहेबांच्या बोलण्यानं सखाराम आणि लक्ष्मी आनंदून गेले. आबासाहेबांनी दिल्या शब्दाप्रमाणे सखारामला आर्थिक मदत तर केलीच, पण तालुक्याला त्यांच्या ओळखीनं पोरांची राहण्याची सोय पण केली. जगात देव आहे असं म्हणतात ते काही खोटं नाही, असंच दोघांना वाटून गेलं. पोरांची तर सोय झाली, आता शेतात काढणीची वेळ आली होती, त्यामुळं घाई करून दोघं कामाला लागली. यंदा पावसानं पिकांना चांगली साथ दिल्यामुळं पिकं चांगली आली होती. जोंधळ्याची कणसं जणू मोत्याच्या दाण्यांना टच्च भरली होती. काळे आईनं भरभरून दिलं होतं. दोघांच्या कष्टाचं चीज झालं होतं. धान्याची रास बघून दोघांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. हृदयाला पाझर फुटून डोळे भरून त्या शेताकडे बघत दोघांचे हात देवाचं नाव घेत आपोआप त्या आभाळाकडे जोडले गेले. देवा, तुला काळजी आहे रे बाबा आमची, असाच आमच्या पाठीमागं राहा. दोघांच्या डोळ्यातले अश्रू त्या काळ्या आईवर कधी पडले हे दोघांनाही कळलं नाही. कपाळाला ती माती लावून धान्याची रास ते घरी घेऊन आले. पोरं चांगली शिकली. एक इंजिनियर झाला, दुसरा कृषी क्षेत्रात नावाजला. पोरीनं नाव काढलं, सरकारी नोकरीत अधिकारी झाली. आईबापाचे डोळे भरून आले. सखाराम आणि लक्ष्मी आनंदून गेले. आपली पुण्याई, प्रामाणिकपणा, कष्ट, पोरांची जिद्द फळाला आली असं म्हणत सखाराम आणि लक्ष्मी धन्य झाली. सखारामानं अख्ख्या गावाला पेढे वाटले. आबासाहेबांचे उसने घेतलेले पैसे तर दिलेच, पण आठवणीनं पोरांना बरोबर घेऊन आबासाहेबांना पेढे देऊन त्यांचं तोंड गोड केलं. आबासाहेब, तुमचा आमच्यावर लय उपकार आहेत. मदत येळेला कोणी करत नाही, पर तुम्ही आक्षी देवागत धावून आला आणि माझ्या पोरांच्या राहण्याची आणि पैक्याची पण मदत केली की हो. अव, येळेला मदत करणं म्हणजे एखाद्याचं घरच उभं करणं, आधार देणं, गरिबाला आपल्या पायावर खंबीर उभं करणं आणि त्याची प्रगती करणं केवढं पुण्याचं काम म्हणायचं. आबासाहेबांनाही गहिवरून आलं. अरे, माझ्याकडं होतं म्हणून दिलं, निराळं काय केलं? सखाराम, लक्ष्मी आणि त्यांच्या पोरांनी आबासाहेबांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार केला आणि म्हणाले, असंच लक्ष असू द्या. सखाराम आणि लक्ष्मी यांच्यावरचा ताण आता दूर झाला होता. पोरांची शिक्षणं झाली, आता आपल्याला चांगले दिवस येतील. मोठा पोरगा इंजिनियर झाल्यामुळं त्याला शहरात चांगली नोकरी लागली. मधला घरच्या शेतीमध्ये काम करत होता. नवीन तंत्रज्ञान घेऊन शेतात नवनवीन प्रयोग करू लागला. सुधारित वाण तयार करण्यासाठी कृषी संशोधन केंद्रात जाऊन शिक्षण घेत राहिला आणि एक दिवस शेतीसाठी अत्याधुनिक यंत्रणा घेऊन आधुनिक शेती तसंच सुधारित नवीन फळफळावळ यासाठी अधिक प्रयत्नशील राहून आदर्श शेतकरी म्हणून त्यानं तालुक्यात आणि जिल्ह्यात नाव मिळवलं. मुलीनं सरकारी क्षेत्रात उत्तम कामगिरी करून उत्तम प्रशासक आणि अधिकारी म्हणून नावलौकिक मिळवला. सखारामला आणि लक्ष्मीला अजून काय पाहिजे होतं? पोरांनी कष्टाचं चीज केलं. त्या दोघांनी देवाला मनापासून नमस्कार केला. अभिमानानं त्यांचं ऊर भरून आल्यामुळं समाधानानं आणि आनंदानं तो म्हणाला, पोरानो, घराण्याचं नाव काढलं बरं का. आयुष्यात पुढं जायचं असेल तर कष्टाशिवाय आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही. पोरांच्या चेहऱ्यावर सखाराम आणि लक्ष्मीच्या समाधानाचे भाव उमटले. आमचं देव म्हणजे विठोबा रखमाई आणि आईवडील आणि काळी आई असं पोरांनी म्हटल्यावर सखाराम आणि लक्ष्मी धन्य झाली. पोरानो, आता तुम्ही बी गरजूला मदत करा.
गावातल्या पोरांना शिक्षणाला पैका द्या, मोठ्यांचा सन्मान करा, देव, देश, धर्म सगळं काय पाळा. आपलं घराणं, गाव, जिल्हा, राज्य, देश याचा अभिमान बाळगा. सगळ्यांना समजून घ्या. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरिबी विसरू नका. मित्र हो, आपल्या आनंदी आयुष्यासारखं इतरांचंही आयुष्य आनंदी आणि समाधानी आपण करूया. वर्षातून एकदा आपल्या आनंदाच्या अनेक पवित्र दिवशी, उदाहरणार्थ वाढदिवस, दिवाळी, पाडवा, यावेळी दिव्यांग, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, पीडित यांना आपल्याला जेवढी आणि जी मदत करणं शक्य आहे तेवढी करूया. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. काय खरं आहे ना? कष्टाचं चीज या लघुकथेचं अभिवाचन आपण ऐकत होता. लेखक बी आर आचार्य, चिंचवड, पुणे. त्यांचा mobile number nine eight two three six two four one nine five. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.